आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS. मुलाने केली आईची निर्घृण हत्या. माशांची भाजी कुत्र्याने खाल्ल्याच्या वादातून आईची हत्या. पोटच्या मुलानेच आईला बेदम मारहाण करून आईची हत्या केल्याची घटना काल रात्रीच्या सुमारास घडली. जेवणासाठी बनवलेली माशांची भाजी कुत्र्यांनी खाल्ल्याच्या क्षुल्लक कारणावरून आईची मुलाने निर्घृण हत्या केल्याची धक्कादायक घटना घडली. या घटनेनंतर संशयिताला पोलिसांनी काही तासातच ताब्यात घेतले असून त्याच्या विरोधात थानेर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शिरपूर तालुक्यातील ताजपुरी शिवारात देवेंद्र भलेसिंग राजपूत यांच्या शेतात रखवालदारीसाठी काम करणारं कुटुंब राहतात. तेथे राहणारा अवलेश रेबला पावरा याने त्याच्या आई टापीबाई रेबला पावरा यांना माशांची भाजी करण्यासाठी सांगितले होते. टापीबाई यांनी भाजी बनवून ठेवली होती, मात्र शेतातील कुत्र्याने भाजी खाल्ली. त्याचा राग आल्याने अवलेश रेबला पावरा याने आपल्या वृद्ध आईला लाकडी दांडक्याने मारहाण करत टापीबाई रेबला पावरा यांचा खून केल्याची कबुली त्यांनी पोलिसांना दिली. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे.
दिनांक 25/5/25 रोजी आम्हाला सकाळी 5:30 वाजता सुमारास माहिती मिळाली की ताजपूर शहरातील आठवडेपात शेतकरी नामे देवसिंग विलेसिंग राजपूत यांच्या शेतात एका महिलेचा खून झालेला आहे. त्यानंतर आम्ही लागलीच अधिकारी अंमलदार असता त्या ठिकाणी जाऊन पाहणी केली असता एक महिला जखमी अवस्थेत त्या ठिकाणी पडलेली होती आणि त्या ठिकाणी प्रत्यक्षदर्शी साक्षीदार मुलगा नामे निखिल पावरा हा हजर होता. त्या ठिकाणी त्यास विचारपूस केली असता त्याने सांगितले की माझी आजी नावे टिपाबाई रेबला पावरा, माझे मामा अवलेस रेबला पावरा असे व मी या ठिकाणी राहत होतो. काल दिनांक 24/5/25 रोजी सायंकाळी माझ्या आजीने माशाची भाजी बनवली होती. सदर माशाची भाजी ही कुत्र्याने खाल्ली. त्यावरून माझ्या आजीसोबत माझ्या मामाचा वाद झाला होता. त्यानंतर माझे मामा अवलेश पावरा याने माझी आजी टिबाबाईचा लाकडी दांडक्याने डोक्यावर व तोंडावर मारून तिचा खून केला आहे अशी माहिती सांगितली. आम्ही आरोपीबाबत माहिती मिळाली असता त्या आरोपी त्या ठिकाणून पसार झाला होता जंगल भागामध्ये. मग आम्ही लागलीच 4 टीम तयार केला. 4 ते 5 किलोमीटर भागात पूर्ण आम्ही पाहिजे शोधून काढला. त्यावर माहिती मिळाली आम्हाला की उदवंत सोनार यांच्या शेतामध्ये सदर जो आरोपी आहे लपलेला अशी माहिती मिळाली. त्याला आरोपीला आम्ही सर्चिंग करून शोधलं आणि ताब्यात घेतलेला आहे. त्याच्याविरुद्ध अटकेची कारवाई चालू आहे. आणि जी मयत महिला आहे तिच्या जावई याने दिलेल्या तक्रारीवरून थाणे पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 75/25 BNS कलम 103(1) प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.